Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
रॅम्प वॉक, महिलांसाठी रंगलेले विविध गेम्स, खेळ, पैठणीचा मध्ये धम्माल मस्ती आणि लकी ड्रॉच्या माध्यमातून बक्षिसांची लयलूट करत महिलांनी दिवसभर वैविध्यपूर्ण कार्यक्रमांचा आनंद लुटला. निमित्त होते जनकल्याण बहुउद्देशीय फाउंडेशन पुणेच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित कर्तृत्ववान महिलांना स्त्री गौरव पुरस्कार 2024 सन्मान सोहळ्याचे. अण्णाभाऊ साठे सभागृह, सातारा रोड, पुणे येथे हा सन्मान सोहळा दुपारी 12 ते रात्री 8 या दरम्यान पार पडला. यावेळी सिने अभिनेत्री मेघना झुजम, अभिनेत्री आरती शिंदे, अभिनेता सिद्धेश्वर झाडबुके, अभिनेता महेश सोनवणे, अभिनेत्री राधिका पिसाळ, कविता गायकवाड, सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई, फाउंडेशनचे उपाध्यक्ष आणि अभा मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजभोसले, शीतल पाटील, सचिन पाटील, शोभा पाटील आणि जनकल्याण बहुउद्देशीय फाउंडेशनचे अध्यक्ष, माजी पोलीस उपायुक्त, अभिनेते, निर्माते आणि अभा मराठी चित्रपट महामंडळाचे लीगल सल्लागार शहाजीराव एस पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. जनकल्याण बहुउद्देशीय फाउंडेशन पुणेच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त कर्तृत्ववान महिलांना स्त्री गौरव पुरस्कार 2024 देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये निवेदिका, लेखिका ऋतुजा फुलकर, व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षक अश्विनी कामठे, तृतीयपंथी समाजसेविका कादंबरी शेख, टीजी गायिका प्रतिभा थोरात, समाजसेविका सुनीता मोडक, हरिभक्त पारायण अर्चना दिदी साळुंखे सगर, प्राणीमित्र रंजना घाटपांडे, आरोग्यसेविका अंजू काजी, फॅशन डिझायनर सुमय्या पठाण आदींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.